Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या सालाबादाप्रमाणे मार्गशीर्ष पौर्णिमा व दत्त जयंतीच्या निमित्तानं दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारपासून श्री वाघोबा महाराज यात्रोत्सव सुरू करण्यात आला आहे. या अनुषंगानं दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी जंगी कुस्त्याचा आखाडा बोलठाण येथे ठेवण्यात आला होता. या आखाड्यासाठी नांदगाव तालुक्यातील कार्यसम्राट लोकप्रिय आमदार सुहास अण्णा कांदे यांनी एकवीस हजार रुपये देणगी दिली असल्याची माहिती यात्रोत्सव समितीच्या वतीने जाहीर करण्यात आली. बोलठाण येथे मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता वाघोबा महाराज मंदिर यात्रोत्सव उत्सव समितीचे अध्यक्ष भगवान जाधव, बोलठाण ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी मगर प्रल्हाद रिंडे, पोपट कोहले, यात्रोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते वाघोबा महाराजांची पूजा करून दर्शन घेण्यात आलं. तर मनोज रिंडे यांच्या हस्ते श्रीफळ वाहून जंगी कुस्त्यांच्या आखाड्यासाठी वाजत गाजत घोषणाबाजी देत मिरवणूक काढून नियोजित आखाड्याच्या ठिकाणी मिरवणूक आल्यानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक बापू चव्हाण व यात्रोत्सव समितीचे पदाधिकारी यांच्या हस्ते श्रीफळ फोडून जंगी कुस्त्यांचा आखाड्यास सुरुवात करण्यात आली. प्रथम लहान मुलांची रे रेवड्यांच्या बक्षिसावर कुस्ती पासून सुरुवात करण्यात आली, तर नंतर तर नंतर शंभर रुपया ते पाच पाच हजार रुपयापर्यंत बक्षिसावर कुस्ती देण्यात आली. कुस्तीपटूंना हातापायांच्या हाडांना मार लागल्यानंतर त्याच्यावर इलाज करण्यासाठी बोलठाण येथील बापू चव्हाण यांनी मोफत सेवा आयोजित केली होती, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
त्यांच्या आखाड्याचं श्रीपूजन या ठिकाणी चालू आहे. वाघोबा महाराज की. अरे, या ठिकाणी एवढे लोक आहेत, त्यांना खूप मोठ्या याच्यात आवाज आला पाहिजे. वाघोबा महाराज की, बजरंग बली की जय. श्रीराम जय श्रीराम.
आज या वाघोबा यात्रेनिमित्त आज या बोलठाण नगरीमध्ये आज मोठ्या प्रमाणात जवळपास आठ दिवस यात्रा उत्सव चालू असतो आणि आज माननीय आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी कुस्तीच्या आरा आखाड्यामध्ये येथे आलो.
कुस्तीचे खरोखर जाणकार व्यक्तिमत्व या ठिकाणी आलेले आहे.
आम्ही सर्व पदाधिकारी तर येथे या ठिकाणी येण्याचा आनंदच वेगळा आहे.
दशरथ बोराडे येवला हे देखील या ठिकाणी
अण्णा साहेबांनी देखील बोलठाणमध्ये अनेक प्रकारचे विविध विकास कामं या ठिकाणी अण्णा साहेबांनी दिले आणि त्यांनी हे येथून पुढे देखील अण्णा साहेब या बोलठाण शहरासाठी, बोलठाण नगरीसाठी अनेक प्रकारचे कामं या ठिकाणी देतील, प्रत्येक कार्यकर्त्याला सांभाळून घेतील आणि या पंचक्रोशीमध्ये
उपस्थित झाले. संजूभाऊ पवार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
बाबू अल्ली यांचा सुद्धा या ठिकाणी सरकार कर सत्कार करण्यात आहे.
जास्तीत जास्त विकास कसा होईल या ठिकाणी लक्ष देतील. हे वाघोबाचं मंदिर हे भारतात असं एकमेव मंदिर आहे का ते या बोलठाण शहराच्या ठिकाणी आहे.
सोमनाथ पवार त्यांचा सत्कार
आणि आज अण्णा अण्णा साहेबांच्या वतीने आम्ही येथे येथे आलो. अतिशय आनंदाचं वातावरण आहे.
जा ना, जा, कर सत्कार.
असंच याही पुढं आमदार साहेबांचं वेळोवेळी सहकार्य राहील.
रवी इंडे, जा सत्कार करा.
धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.